राज्यात काही ठिकाणी बिबट्यांचे हल्ले वाढल्याच्या पार्श्वभूमीवर दोन नवी बिबट्या पुनर्वसन केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. अहिल्यानगर, नाशिक, रत्नागिरी आणि कोकणातील काही भागात बिबट्यांची संख्या झपाट्यानं वाढते. बिबट्यांचे हल्ले रोखण्यासाठी तातडीची पावलं उचलण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या उच्चस्तरीय बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. पुण्यात जुन्नर आणि माणिकडोह इथंही दोन नवी केंद्र उभारली जाणार असून पकडलेले बिबटे याच केंद्रात हलवण्यात येणार आहेत असं त्यांनी सांगितलं. या दोन केंद्रांसाठी सुमारे 60 एकर वनजमीन उपलब्ध करून दिली जाणार आहे. याचा खर्च केंद्र सरकार, राज्य सरकार, वन विभाग उचलणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
जुन्नरच्या परिसरामध्ये माणिकडोहला एक बिबट्यांचं केंद्र निर्माण केलेलं आहे. तशा पद्धतीनं दोन सेंटर ही बिबट्यांची सुरू करायची आणि त्याच्यामध्ये हे बिबटे पकडून ते तिकडं न्यायचे, त्याच्यामध्ये ठेवायचे. ते जे दोन सेंटर सुरू करायची त्याचा प्लॅन एस्टिमेट ताबडतोब करायला सांगितलेलं आहे. त्याला काहीतरी 60 एकराच्या पुढं जागा लागते, पण ते सेंटर फॉरेस्टमध्येच सुरू करायचे. फॉरेस्टला तशा प्रकारची जागा उपलब्ध आहे आणि ते बिबटे पकडून त्याच्यामध्ये ठेवायचे. त्याचा बाकीचा जे काही असेल तो खर्च देखील केंद्र सरकार, राज्य सरकार मिळून, त्या फॉरेस्ट डिपार्टमेंट मिळून त्याच्यातनं मार्ग निघेल.
बिबटे पकडण्यासाठी आणि नियंत्रणासाठीच्या आवश्यक कामांसाठी पुणे जिल्ह्यासाठी सुमारे 11 कोटी रुपये मंजूर करण्यात आल्याचं अजित पवार म्हणाले. राज्यानं केंद्र सरकारला काही बिबटे पकडून देण्याची विनंती केली होती, पण एवढ्या मोठ्या संख्येतील बिबट्यांना ताब्यात घेणं केंद्रासाठीही शक्य नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. काही हल्लेखोर बिबट्यांवर गोळ्यांचे आदेश देण्याबाबत चर्चा झाली असून काही ठिकाणी यासाठी परवानगी देण्यात आली आहे. या भागातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी त्यांच्या शाळेच्या वेळापत्रकात बदल केला आहे. धोक्याच्या भागात शाळा सकाळी 9:30 ते दुपारी 4:30 या वेळेत ठेवण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं ते म्हणाले.